चिवे ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सदस्यांसह चिवे ग्रामपंचायत हद्दीतील चिवे, उसाळे, खुरावले, मजरे जांभूळपाडा, चिवे आदिवासीवाडी, मजरे जांभूळपाडा आदिवासीवाडी येथील शेकडो ग्रामस्थांसह महिला वर्गाने भाजपा रायगड जिल्हा अध्यक्ष तथा माजी आमदार धैर्यशील पाटील यांच्या उपस्थितीत रविवार दिनांक एकवीस जानेवारी रोजी भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला. याप्रसंगी प्रवेश करणाऱ्या ग्रामस्थांनी रायगड का खासदार कैसा हो, धैर्यशील पाटील जैसा हो अशा घोषणा यावेळी दिल्या. सुधागड तालुक्यातील एक प्रतिष्ठित ग्रामपंचायत म्हणून समजल्या जाणाऱ्या चिवे ग्रामपंचायतीवर या अगोदर ग्रामविकास आघाडीची सत्ता होती. त्या सत्तेला भाजपाने सुरुंग लावत चिवे ग्रामपंचायतमध्ये भारतीय जनता पार्टीने केलेली विकास कामे आणि माजी आमदार धैर्यशील पाटील, आमदार रवींद्र पाटील यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून सरपंच रोहिदास साजेकर, उपसरपंच अरविंद ठाकूर, सदस्य विजय जाधव, नागेश साजेकर, संतोष हिलम, सदस्य सोनाली ठाकूर, निशा वाघमारे, रंजना पवार, नवशी मांडवकर आदींसह चिवे ग्रामपंचायत हद्दीतील चिवे, उसाळे, खुरावले, मजरे जांभूळपाडा, चिवे आदिवासीवाडी, मजरे जांभूळपाडा आदिवासीवाडी येथील शेकडो ग्रामस्थांसह महिला वर्गाने माजी आमदार धैर्यशील पाटील, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष आलाप मेहता, पाली नगरपंचायत उपनगराध्यक्ष अरिफ मणियार, जिल्हा कार्यकारिणी सदस्य सिनकर, नरेश खाडे, बळीराम जाधव, सुधागड तालुका मंडळ सरचिटणीस शरद चोरगे, तालुका महिला मोर्चा अध्यक्ष प्रणाली शेठ, पाली शहर अध्यक्ष सुशील शिंदे, सुजित बारसकर, संजोग शेठ यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला. सर्व प्रवेशकर्त्यांचे धैर्यशील पाटील यांनी भाजपामध्ये जल्लोषात स्वागत करून चिवे ग्रामपंचायतमधील भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणाऱ्या सर्व ग्रामस्थांना भारतीय जनता पार्टीमध्ये सन्मानाची वागणूक दिली जाईल आणि यापुढे आपल्या ग्रामपंचायत कार्यक्षेत्रातील सर्व विभागात मोठ्या प्रमाणात विकास कामे मार्गी लावली जातील असे सांगितले.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.